मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? पर्याय पाहूयात. A kangaroo, B platypus, C penguin, D whale. उत्तर आहे बी प्लॅटिपस. दुसरा प्रश्न, महाराष्ट्रात नारळाच्या बागा प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? पर्याय पहा. ए ईशान्य भागात, बी पश्चिम भागात, सी आग्नेय भागात, डी मध्य भागात. उत्तर आहे बी पश्चिम भागात. पुढचा प्रश्न, पाच नद्यांचा प्रदेश कोणत्या राज्याला म्हणतात? पर्याय आपल्यासमोर A Jharkhand, B Odisha, C Punjab, D Uttar Pradesh. उत्तर आहे सी पंजाब. पुढचा प्रश्न, भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? A Bharat Ratna, B Padma Vibhushan, C Padma Bhushan, D Padmashri. उत्तर आहे सी पद्मभूषण. पुढचा प्रश्न, कृष्णा व टिंबटिंब या नद्यांचा संगम सांगली जिल्ह्यातील हरिपूर या ठिकाणी झालेला आहे. A Koyna, B Panchganga, C Warna, D Venna. उत्तर आहे सी वारणा या नदीचा संगम सांगली ठिकाणी झालेला आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी आहे, महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते आहे? कोणतं खनिज आपल्या महाराष्ट्रात सापडत नाही? त्याचं आपण याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना पोलीस भरती तलाठी भरतीसाठी व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ निर्मिती शिकण्यासाठी प्लेलिस्ट पाहून घ्या. धन्यवाद.